जी आहे त्याची एखादी जबाबदारी प्राप्त झाल्यानंतर खर तर राज्यासाठी गौरवशाली असा क्षण आहे त्या संदर्भात शुभेच्छा देऊन एक प्रकारचं विश्वास दर्शवण्याऐवजी आपल्याच सहकार्याबद्दल असा प्रकारचं वक्तव्य करणं हे केवळ अशा लोकांकडनं अपेक्षित आहे ज्यांना आपल्या राज्याबद्दल किंवा आपल्या राज्यातील व्यक्तीबद्दल अस्मिता नाही आहे संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाडांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे ज्यांनी अनेक पक्ष फिरून आलेले आहेत त्यांच्याकडेच या समितीचं अध्यक्षपद दिले मला वाटतं माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मी केलेल्या कार्याबद्दल बोलायची जर आपल्याकडे धमक असेल तर ते जास्त योग्य राहील मी वारंवार आहे की तुम्ही केवळ बिनबुडाच्या टीका करत आहे मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे

तर आज आम्ही एव्हिडन्स दोन्ही बाजूचा क्लोज केलेला आहे उद्या आणि परवा दोन दिवस ह्यावरती अंतिम सुनावणी होईल आणि एकतीस तारखेला ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स होईल आम्ही आज विधिमंडळ सचिवालयाने सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली त्याच्यात ॲप्लिकेशन केलेलं की अजून तीन आठवड्याचा वेळ निर्णय देण्यासाठी देण्यात यावा तर कोर्टाने ह्याच्यात पंधरा ता फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यायचा आहे आदेश दिलेले आहेत त्यामुळे मला खात्री आहे पंधरा फेब्रुवारीच्या आत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल सर एक ऑब्झर्वेशन आज तुम्ही नमूद केलं की या दोन्ही सुनावणीच्या दरम्यान तुम्हाला असं लक्षात आलं की सगळ्याच राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या घटनेनुसार कामकाज करणं हळूहळू कुठेतरी ते मागे पडत चाललेलं आहे परंतु या दोन सुनावणी एक नवीन पायंडा पाडतील प्रत्येकजण नियमानुसार काम नाही शेवटी बघा कुठचंही कार्य असेल कुठचंही काम असेल ते नियमाप्रमाणे होणं अपेक्षित आहे आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की अनेक पक्ष हे नियमात दिलेल्या ज्या आहेत जसं वेळेत इलेक्शन कमिशनकडे सगळी फायलिंग करावी जर का आपल्या घटनेत बदल झाला असेल तर ती घटनाची प्रत कोणत्या कोणत्यारीत्या इलेक्शन कमिशनपर्यंत पोचवायची त्या संदर्भातलं रेझोल्युशन पास करायचं रेझोल्युशन सोबत अध्यक्षांचं ऍप्लिकेशन असायला पाहिजे ते सगळे डॉक्युमेंट्स नवीन अमेंडेड कॉन्स्टिट्युशन सोबत इलेक्शन कमिशनकडे फाईल केले गेले पाहिजेत या सगळ्या अशा अनेक तरतुदी आहेत ज्याच्याकडे मला वाटतं बऱ्याचशा राजकीय पक्षांकडनं दुर्लक्ष होत होतं आणि त्याचं महत्व आता असा प्रसंग घडल्यानंतर लोकांना पटायला लागलाय त्यामुळे एखाद राजकीय पक्ष किंवा संघटना आपण चालवत असताना या संदर्भातल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत याची अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते सिरियसली घेणं आवश्यक आहे आणि मला वाटतं यातून निश्चितपणे

उनकी नियुक्ति होती है तो यही अपेक्षित है कि एक राज्य के लिए गौरवशाली क्षण है इसका स्वागत करके हमें इसके बारे में अभिनंदन करना चाहिए लेकिन उद्धव जी ने शायद उनको राज्य की अस्मिता और राज्य के बांधों के बारे में उनका प्रेम ये व्यक्त करने का अलग अंदाज है उनका लेकिन मैं उन्होंने दिए हुए शुभेच्छाओं का स्वागत करता हूं और उन्हें धन्यवाद कहता हूं और मैं समझता हूँ ये जो अपॉर्चुनिटी मुझे दी गई है लोकसभा स्पीकर ओम बिरला जी की ओर से मैं उनका आभार व्यक्त करता हूँ और निश्चित रूप से आने वाले समय में शेड्यूल टेन में जो क्लैरिफिकेशन जो अमेंडमेंट्स जो सुधार लाने की ज़रूरत है इसके इस विषय के ऊपर अभ्यास